भुसावळ शहरातील घरफोडीचा गुन्हा उघड करून दोन आरोपीकडून गुन्ह्यातील संपूर्ण रक्कम 2 लाख रुपये मुद्देमाल हस्तगत. भुसावळ शहरातील बाजारपेठ पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल असलेला फिर्यादी महेश लोटनगीर गोसावी, वय वर्षे 41, शिक्षक, राहणार साकेत सोसायटी, हॉटेल प्रीमियरच्या मागे, जामनेर रोड, भुसावळ हे बाहेरगावी गेले असताना दिनांक 29/8/2023 रोजी संध्याकाळी 4 वाजेच्या दिनांक 31/8/2023 रोजीच्या सायंकाळी 4 वाजेच्या दरम्यान फिर्यादी यांच्या राहत्या घराचे कुलूप कोडा तोडून घरात अनधिकृतपणे प्रवेश करून फिर्यादी यांच्या घरातील 2 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने अज्ञात चोरांनी चोरून नेले असल्याबाबत गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याच्या तपासात पोलीस अधीक्षक एम राजकुमार, अपर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी कृष्णात पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली भुसावळ बाजारपेठ पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक हरीश भोये, पोलीस उपनिरीक्षक मंगेश जाधव, विजय नेरकर, यासीन पिंजारी, महेश चौधरी, समाधान पाटील, रमण सुरळकर, उमाकांत पाटील, निलेश चौधरी, सचिन चौधरी, जावेद शहा, प्रशांत परदेशी, योगेश माळी, राहुल वानखेडे, अमर आडाळे यांनी तांत्रिक तपास करून तसेच गोपनीय बातमीदारामार्फत माहिती काढून खालीलप्रमाणे दोन आरोपींना अटक केले आहे. पहिला आरोपी शाकीर उर्फ गोलू सय्यद राशीद, वय वर्ष 26, राहणार उस्मानिया मस्जिद, मुस्लिम कॉलनी. आरोपी क्रमांक 2 मुस्तफा मंजूर पिंजारी, वय 23, राहणार बडी खानकाजवळ, खडका रोड, भुसावळ. या सखोल तपास करून गुन्ह्यात केलेल्या खालीलप्रमाणे संपूर्ण माल हस्तगत केलेला आहे. 1,50,000 रुपये किमतीचा 27 ग्रॅम सोन्याची पोत, 2,50,000 रुपये किमतीचे सोन्याचे लगड, 10 ग्रॅम वजनाची एकूण 37 ग्रॅम असे गुन्ह्यात चोरी गेलेला 100% मुद्देमाल एकूण 2 लाख रुपये किमतीचा हस्तगत करण्यात आलेला आहे. बघत रहा MH 19 news. Bureau chief Zoheb Sayyad, Jalgaon जिल्हा, महाराष्ट्र.